नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मार्कंडेय योगा ग्रुप तर्फे वृक्षारोपणाचे कार्यक्रम संपन्न. अशोक चौक परिसरातील मार्कंडेय उद्यानात मार्कंडेय योग ग्रुप तर्फे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी योग कार्यकर्ता, समूह प्रमुख, समिती सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना सी एन श्रीनिवास गुंडले यांनी केली. उद्योजक राजेशम येमूल यांनी सामाजिक संकल्पमध्ये शक्ती आहे यावर समुपदेशन, ध्यान करावे व समृद्ध जीवनासाठी एकात्मता अभियान राबवण्यात यावे. सामाजिक उपक्रम, योग, सहयोग, संघटन केंद्रित दृष्टिकोन सकारात्मक विचार आहे. समाजासाठी उपयुक्त उपक्रमांद्वारे नवीन प्रयत्न सुरू करूयात असं आवाहन केले. आभार प्रदर्शन बापू कोंडा यांनी मानले. या कार्यक्रमास शावरप्पा नोरा, श्रीनिवास गाली, कमटम बंधू, नरेंद्र धारा, पापय्या दिकोंटा गुंडला व सर्व वृक्षप्रेमी यांचे सहकार्य लाभले. सामाजिक संकल्प महत्व हेतू एक मुखानं उत्साहात घोषणा दिली, येऊन येऊन येणार कोण, झाडाशिवाय आहे कोण?